रायडर बाईक घेऊन निघालेला आहे.
त्यांना सोमवारी या मंदिराकडे जाता येतं. एक डॅम आहे, तो डॅम सुद्धा आपण पाहायला जाणार आहोत. ज्यांना हे मंदिर माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे.
शेजारीचे दोन शिवलिंग आहे, तिथे दर्शन केलं. मूर्ती सुद्धा मला पाहायला भेटली. रामराम मंडळी, आज केंद्रे कुठं जाणार आहे माहिती आहे का? गन पावडर करतोय, मेकअप करतोय. तर आज जातोय मी एका शिवमंदिरला भेट द्यायला. ते कुठे आहे पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसं मी पण सुंदर दिसतो, पण थोडंसं सेंट आणि पावडर लावले की अजून सुंदर दिसतं. तसं मेकअप केला आणि निघालो बाहेर. घराच्या बाहेर पडलो. घराच्या बाहेर पडल्यानंतर आपल्या पत्र्याच्या डब्यामध्ये आहे ते आपण गाडी लावली होती. गाडी अलगद बाहेर काढली. बाहेर काढल्यानंतर थोडीशी आहे ते दारात लावली, कारण की थोडंसं अजून काम बाकी होतं. गाडी स्टँडवरती लावली. स्टँडवरती लावल्यानंतर मी घरामध्ये आलो. घरामध्ये आल्यानंतर आपल्याला जे आहे ते शूज वगैरे घालायचे होते. सॉक्स वगैरे मी घालून तयार झालो आणि सॉक्स घातल्यानंतर शूज घेऊन बाहेर आलो. पण आपल्याकडं आज मी एकटाच होतो, कारण की माझ्याकडं शूट करायला आज कोण दुसरं नव्हतं. माझा मित्र पण येतो म्हटलं पण आला नाही. त्यामुळे मी शूज घातला आणि थेट आपल्या बाईकवरती बसलो. बाईकचा सेल्फ मारला आणि येड्या वाकड्या वाटेंनी, नदी धोंड्याने आपली हा रायडर बाईक घेऊन निघालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टेड असणार आहे. आणि आपल्या डोंगराच्या खुशीमध्ये हे मंदिर बसलेलं आहे. ते कसं आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, नव्या एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. निसर्गाच्या खुशीमध्ये दडलेलं एक शिवमंदिर आहे, ते आज आपण पाहायला आलेलो आहोत. आणि उद्या श्रावण सोमवार आहे, त्यामुळे आज आपण हा व्हिडिओ पोस्ट करत आहेत, कारण की ज्यांना ह्या मंदिराला भेट द्यायची, त्यामुळे ते ज्यांनी जर रविवारी हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना सोमवारी या मंदिराकडे जाता येतं. तुम्हाला हे पाठीमागं मंदिर दिसत असेल, हे आहे निळकंठेश्वरचं मंदिर आणि हे डोंगर पिपळ्यापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ आणि मंदिर कसं आहे, जुनी बनावट आहे ते कसं आहे, याचा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप भारी व्हिडिओ होणार आहे. आणि याच्या शेजारीवरती एक डॅम आहे, तो डॅमसुद्धा आपण पाहायला जाणार आहोत. आणि डॅममध्ये पाणी आहे का नाही आणि ओव्हरफ्लो आहे का नाही ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण सध्या इथं गाडी उभी केलेली आहे आणि इथून का शूट करतो तर हे मंदिर तुम्हाला पाहण्यासाठी, दाखवण्यासाठी मी इथून शूट करतोय. ठीक आहे, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टेड आहे. याच्या अगोदरसुद्धा मी या मंदिराला भेट दिलेली आहे, पण ज्यांना हे मंदिर माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले डेली ब्लॉगसुद्धा येतात, तिथेसुद्धा तुम्ही जाऊन व्हिडिओ पहा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग थेट मंदिरात जाऊया. मंदिराचा परिसर कसा आहे ते सुद्धा आपण तिथे जाऊन पाहूया.
तुम्हाला जर या मंदिराकडे यायचं असेल तर अंबाजोगाईवरनं चनई मार्गे तुम्ही डोंगर पिपळाला या. डोंगर पिपळाला आल्यानंतर तुम्हाला उजव्या हातापासून हा रस्ता येतो. अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. रस्ता सुद्धा अगदी चांगला आहे. मंदिराच्या शेजारी आलो आणि मंदिरापासून एक कुंड आहे, एक नदी आहे. त्या पायऱ्यांनी मी खाली उतरण्याचा प्रयत्न केला. तिथे दोन मला शिवलिंग दुरूनच दिसले, त्यामुळे मी त्या मंदिराकडे, त्या शिवलिंगाकडे गेलो. तिथे थोडंसं आपले हात जोडले आणि देवाला नमस्कार केला. तुम्ही पाहू शकता नदी आहे शेजारी आणि नदीच्या शेजारीचे दोन शिवलिंग आहे. तिथे दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर मंदिराच्या परिसराचा जो नजारा आहे तो तुम्हाला पाहण्याचा प्रयत्न दाखवत आहे. शेजारीच एक गणपतीची मूर्ती आहे, नंदीच्या शेजारीच आहे आणि इथे एक दुसरी एक देवीची मूर्ती आहे जे की मंदिराच्या आवारामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर नंदी आणि हे पूर्ण निळकंठेश्वरचं मंदिर आहे, जसं की बाहेरून असं तुम्हाला दृश्य दिसतं. आणि या मंदिराचा पूर्ण व्ह्यू मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अत्यंत सुंदर मंदिर आहे आणि निसर्गाच्या खुशीमध्ये बसलेलं हे मंदिर आहे. तुम्ही हे वातावरण पाहू शकता, जे की मंदिराचं पत्र्याचं शेड वगैरे आणि जे की खूप माणसांना इथे बसण्याची व्यवस्था आहे. आता उद्या सोमवार आहे तर इथे पंगत असते, त्यामुळे मी मंदिरात गेलो थेट. आणि ही नंदीची मूर्ती आहे. नंदी मंदिराच्या बाहेर, मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर हे जुनं मंदिर आहे, खूप पूर्वीचं आहे. घंट्या वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील, जे की तुम्हाला जे की बोललेले असतील त्यांनी घंटे अडकवलेले आहेत. आणि त्याचबरोबर हे खांब आहेत जे की पुरातन आहे, याचं दृश्य तुम्हाला पाहायला भेटतंय. आणि घंटी वगैरे पाहून मला एका जे आहे की मंदिराची आठवण आली की जिथे आम्ही हरिश्चंद्र मंदिराकडे गेलो होतो तिथले मला आठवण आली. त्याचबरोबर एक मंदिर आहे, देवीची मूर्ती सुद्धा मला पाहायला भेटली, जे की तुम्हाला अशा स्थितीमध्ये पाहायला भेटली, जे की मंदिराच्या शेजारी आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे उजेडासाठी एक इन्व्हर्टर सुद्धा ठेवलेला आहे, जे की येणाऱ्या भाविक भक्तांना जे की मंदिरामध्ये उजेड प्रकाश पाहता येईल. मंदिरामध्ये प्रवेश केला, मूर्तीच्या शेजारी गेलो आणि तुम्ही पाहू शकता ही पूर्ण मुखवटा तुम्हाला अशा प्रकारे पाहता येईल. पूजा करून मंदिराच्या बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर मला डॅमकडे जायचं होतं, त्यामुळे मी निघालो.
मंदिराचं पूर्ण दर्शन घेतलंय आणि आता दर्शन घेतल्यानंतर आपण वरती एक डॅम आहे, त्या डॅमकडे जाणार आहोत.
आणि डॅम पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला या मंदिराकडे यायचं असेल तर अंबाजोगाईवरून डोंगर पिंपळाला आल्यानंतर उजव्या हातापासून 1 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. खूप पाहण्यासारखं आहे. तुम्ही तर मंदिर पाहिलेलं आहे. चला तर मग आता थेट आपण त्या डॅमकडे जाऊया आणि पाहूया डॅमपासून किती सुंदर दृश्य दिसतंय.
मंदिराचं दर्शन केल्यानंतर मी बाईक घेऊन त्या जे आहे ते डॅमच्या दिशेने निघालो. डॅमकडे जाण्यासाठी रस्ता आहे ते कच्चा होता आणि खूप पायवाट होती. त्या पायवाटेने वाट काढत मी त्या डॅमच्या दिशेने निघालो. खूप खडतर रस्ता होता आणि ब्लॉगसुद्धा आपल्याला शूट करायचा होता, त्यामुळे मी जे आहे ते बंधाऱ्यापर्यंत कसं तरी पोहोचलो.
मित्रांनो, या डॅमवरती तुम्हाला खूप धबधबा सुंदर दिसत असतो, पण यावेळेस पाणी नाही आहे. बघूया आतमध्ये जाऊन की पाणी किती आहे. ठीक आहे, या बंधारा खूप छान इथं दिसतो आणि अशीच नदी खाली गेलेली त्या मंदिरापाशी. ठीक आहे, आणि मंदिरापाशी बी असं खूप छान छान धबधबे आहेत जे की आता पाणी नसल्यामुळं ते वाहत नाही. ठीक आहे, आपण डॅमवरती जाऊया, तिथं बघूया कसं दिसतंय ते.
जर तुम्हाला डॅमवरती जायचं असेल तर पूर्ण तुमची गाडी, बाईक आहे ते त्या डॅमच्या अगदी वरच्या टोकाला जाते आणि खूप डॅमवरती पाहण्यासारखं आहे. डॅमवरती आल्यानंतर जे पाहिलं ते माझं मन आणि जे पैसा वसूल म्हणल्यासारखं आहे ते या मंदिरात, या डॅमच्या शेजारी येऊन मला वाटलं की जे ढग आहेत ते मला पाण्यात दिसले. ते कसे दिसले तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
मित्रांनो, या डॅमवरती तुम्हाला खूप सुंदर फुटेज दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपलं नशीब की तुम्ही पाहू शकता हे पाणी खाली तुम्हाला असं गढूळ दिसत नाही, तर हा जो पूर्ण ढग आहे, हा जो पूर्ण ढग आहे तो पाण्यात दिसतोय आणि हा किती सुंदर नजारा आहे. असं जे मंदिर आहे, मंदिराशेजारी हा डॅम आहे आणि निसर्गाच्या खुशीमध्ये हे दडलेलं सुंदर निळकंठेश्वर मंदिर हे तुम्हाला आज मी पाहण्यासाठी बोलावतोय. तर आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे आणि नक्कीच तुम्ही जे आहे ते निळकंठेश्वरच्या मंदिराला येत्या सोमवारी म्हणजे श्रावण सोमवारती येण्याचा कष्ट करा. आणि तुम्ही पाहू शकता डोंगराच्या कुशीमध्ये असं जबरदस्त मंदिर आहे आणि हा डॅम आहे. सध्या पाणी नाही, पण पाहू शकता की किती सुंदर तुम्हाला हे दृश्य तुम्हाला पाहायला भेटतंय. अधिक मनाला मोहून टाकणारं. आणि असेच मी ब्लॉग नवीन नवीन कुठंतरी जाऊन आणण्याचा प्रयत्न करत असतो. आणि नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या जे मंदिर आहे या मंदिराला भेट द्या आणि तुमचा जो वेळ आहे श्रावण सोमवारचा नक्कीच इथं घालवण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर मंदिर आहे. मी तर आलोय बाबा, तुम्ही कधी येणार आहेत ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार, टाटा, बाय.